यानंतरची बातमी आहे सुरेश धस यांच्या मोठ्या आरोपाची. खोक्या प्रकरणाच्या आडून आपल्या हत्येचा प्लॅन होता असा खळबळजनक आरोप हा आमदार सुरेश धस यांनी केलाय. एका पोर्टलला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी आपल्याला कशा प्रकारे टार्गेट केलं गेलं तसेच आपल्याला कसं कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला हे सांगण्याचा प्रयत्नही सुरेश धस यांनी केलाय. खोक्या प्रकरणात व्हिलन ठरवून माझ्या हत्येचा कट रचल्याचा आरोप धस यांनी केलाय. बिष्णोई समाजात मला व्हिलन ठरवण्याचा प्लॅन होता असा देखील एक मोठा आरोप धस करतायत.
एक मारण्याचा कट झाला होता असं म्हणत आहे, नक्की काय सत्य आहे, तथ्य आहे सांग.
नाराज होते. हे पहा, मी या बाबतीमध्ये काल मला वाटतं साम TV का सरकारनामा त्यांच्याशी मी बोललेलो आहे, फार डिटेल बोललेलो आहे. तरी बी आता मी बोलतो की इतकं खालच्या दर्जाचं राजकारण हे करणं उचित नाही, परंतु बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय आणि त्यातल्या त्यात ते तुम्ही काय करता, ते सामाजिक कार्यकर्त्या ते काय आहेत दमानियाताई आणि ते तृप्तीताई, त्यांना याच्यातलं खाचा खोचा हे काय माहिती नाही, तर त्यांना कशावर बोलायचं आणि ते काही बी बोलतात. खोक्याच्या प्रकरणात हे अडचणीत, अरे कशाच्या अडचणीत आलो, माझा काय संबंध आहे त्याच्याशी? त्याचं बिचाऱ्याचे जे काय हे असेल तर त्याचं तो सजा भोगतोय ना, त्याच्याशी माझा कुठला काही संबंध नाही.
त्यातून तुम्हाला मारण्याचा कट.
परंतु परळीवरून माणूस पाठवायचा, त्यांनी स्टेटमेंट करायचं आणि तेही हरणाच्या मासाबद्दल, ज्याचा काडी मात्र माझ्याशी काही संबंध नाही. तिथं मोर्चा काढायचा एक तकलादू 200-250 समर्थकांचा, त्यांना कोणीतरी पैसे पुरवायचे, त्यांना त्यातल्या 10-20 लोकांना उपोषणाला बसवायचं. कुणी बसवलं उपोषणाला मुंबईला? उपोषणाला बसल्यावर राजस्थानवरून त्या कोणत्या समाजाचे लोक, बिश्नोई समाजाचे 4 लोक आणायचे. कशासाठी आणले ते? म्हणजे ही आयडिया कोणती आहे की परस्पर बिश्नोईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचं, आपल्या आपण नामे निराळे. आणि त्यातल्या त्यात आणखी आमच्या जिल्ह्याशी संबंधित 2 लोक अँकर आणि ते काय म्हणतात अँकर आणि टीव्हीवरचे बडे मुद्दे छोटे मुद्दे यांनी उठलून सुटून तेच मुद्दे लावून धरायचे. अरे काय कोणाच्या म्हणजे माणसं मारायचा काय तुम्ही कारखाना काढला काय, कोणाला मारता?
बरं, म्हणजे त्या
म्हणजे संतोष देशमुखला मारलं, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं तुम्ही, हा ती पद्धत फार चुकीची आहे आणि त्याच्यावरती आवाज मी उठवला म्हणून तुमचं कोणाचं तरी मंत्रिपद गेलं, म्हणून मग काय धरायचा तर खोक्या धरायचा, हा तोच वाजवायचा. कोण खोक्या काय खोक्या, ते खोक्याच्या तिथं गेलो मी, ढाकणे कुटुंबियाचा आणि त्यांचा वाद झाला होता, ते खरा वाद तो होता, त्याचं कारण नाहीये, कारण दुसरंच करायचं आणि त्यात कोण हरण आणायचं आणि हरण आणून बिष्णोई समाज आणायचं, लगेच लॉरेन्स बिष्णोई आणि मग तिथं उपोषणाला बसायचं लॉरेन्स बिष्णोई, बिष्णोई समाजाचे लोक कोणी यांचे विमानाचे तिकीट काढले, कोणी यांना मुंबईला बसवलं, कोणाकोणाला बसवलं, याची संपूर्ण चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना म्हणजे माणसाचे काटे कसे काढायचे असे नवीन उद्योग मला
बिष्णोई आणि तो
मला कसा संशय आला की तुमच्याबद्दल कट रचला जातोय तुमच्या खुनाचा?
वाटतं बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे. अहो साहेब, आम्ही ज्या गावाच्या बाबळे त्याच गावाच्या बोरे आहेत, आम्ही इथलेच आहेत ना, आम्हाला कळतंय ना कोण कोणाचं प्रकरण उचवतं. खोक्या हे निमित्त मात्र आहे, निमित्त मात्र आहे, त्याच्या आडून बिष्णोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून, आणि माझं मत आहे की पोलिसने स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करावी.
फक्त कट यशस्वी झाला.
हा, फक्त एवढंच आहे की त्या दमाने ताईंना आणि यांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नसतात त्याच्यात किमान तोंड तरी घालू नका.